नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव सरिता आहे. मित्रांनो, एक दिवशी झालं असं, मी रात्री उशिरा गेले होते माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस असल्यामुळे. आता शहरात काय उशिरा आणि काय लवकर, रात्री पण इकडे खूपच गजबजलेलं सगळं शहर असतं आणि रोडवर वगैरे गाड्या वगैरे खूपच मस्त वातावरण असतं. माझ्या घरापासून खूपच लांब आम्ही गेलो होतो मैत्रिणी, मा मात्र येताना मी एकटीच होते. मला काय हा प्रवास म्हणजे एकटं असल्यावर काही वाटत नाही. संध्याकाळी मी स्टेशनवरती आले आणि खूपच उशीर मला झाला होतं हे मला वाटलं. आजूबाजूला एवढं कोणीच नव्हते. मग काय, गाडी पण खूपच लेट होती का गेली होती हे पण मला माहीत नव्हतं. मात्र मी तिथेच बसले होते. माझ्या बाजूला एक तरुण होता, खूपच दिसायला देखणा आणि जणू काही जिम बिल्डर असल्यासारखंच होता. माझी सारखीच नजर जायची त्याच्यावर आणि त्याने पण बरोबर ओळखलं होतं. मी मुद्दामहून त्याला बोलले आणि मग तो पण मला बोलू लागला, कुठलं वगैरे काय, थोडीफार ओळख झाली. तर तो म्हटला की सरळ तो डायरेक्ट म्हटला, येता का माझ्या बंगल्यावरती? मी म्हटलं की हा अनोळखी तर आहे, मात्र मला खूप आवडला पण होता. खूप दिवस झालं मला असं काही सुखच भेटलं नव्हतं. मग मी त्याच्या फ्लॅटवरती गेले तर रात्रभर त्याने मला काय काय केलं त्या अनोळखी तरुणाने, आणि पण ती रात्र माझी कशी गेली तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी माझं नाव सरिता आहे. आता मी शहरात राहते, मात्र इथे मी अगदी माझं आयुष्य एकदम मजेत आणि धमालमध्ये जगत होते. नेहमीच माझ्या इथे नवीन मैत्रिणी वगैरे होत्या आणि रात्री पार्टीला किंवा फिरण्यासाठी आम्ही नेहमी जात असायचो. त्या दिवशी माझ्या एका लाडक्या आणि जवळच्या मैत्रिणीचा वाढदिवस, त्यामुळे तिचा वाढदिवस आणि मी नाही येणार असं तर ती मला म्हटली. तर मी म्हटलं, अगं मी नक्की येईन. त्यावेळेस आम्ही एका हॉटेलमध्येच सगळं बड्डेची पार्टी अरेंज केली होती. सगळ्या मैत्रिणी तिथे गेलो. त्या दिवशी मी खूपच नटले होते आणि खूप मेकअप केल्यामुळे मी अजूनच जास्त देखणी आणि सुंदर दिसत होते. तसं मी काय घालायचं कपडे काय नाही हे माझं मी ठरवायचे, हा माझा अधिकार आहे. माझ्या घरातले पण म्हणायचे, तू शिकलेले आहे त्यामुळे तुला कळतं काय चांगलं वाईट. रात्रीचं वगैरे फिरणं माझ्यासाठी ही नॉर्मल गोष्ट होती. आम्ही संध्याकाळी उशिरापर्यंत पार्टी केली आणि मग तिथून मला निघायला साडेदहा वाजले. येता येता मी त्या दिवशी रेल्वेने गेले होते. आणि मात्र मी स्टेशनवर खूप वेळ वाट पाहिली, मात्र गाडीच येत नव्हती. आजूबाजूला लोकांची वर्दळ पण आता नेहमीसारखी काही दिसत नव्हती आणि जिकडे तिकडे शांतता. आता एवढं कधीच शहर शांत नसायचं. लांबून कुठेतरी एखादी गाडी आल्यासारखं वाटायचं, मात्र ती कुठेच नव्हती. मी माझी पर्समधील मोबाईल काढला आणि बघितलं तर टायमिंग आता संध्याकाळचे साडे अकरा वाजून गेले होते. माझ्याच बाजूला एक तरुण होता. कदाचित तो पण कोणाची तरी वाट पाहत होता. मी मुद्दाम त्यांना विचारलं की इतकी उशिरा कशी काय हो गाडीला झालाय? त्यावेळेस तो म्हटला, काय माहीत. मग तो माझ्या बाजूला होता, तो मला शोधत होता. मी मात्र सारखी त्याला पाहायचे. त्याच्यामध्ये एक वेगळाच मला बदल जाणवत होता. खरंच तो खूपच असा देखणा दिसत होता आणि मी सारखी त्याला पाहत होते. मात्र त्याने पण ते ओळखलं होतं. तुमचं नाव काय हो, असं मी त्यांना विचारलं आणि कुठे राहता? त्यावेळेस त्याने पण सांगितलं. तुम्ही त्यावेळेस मग मी बोलले आणि आमची ओळख झाली. मी तर त्याला पाहून आधीच त्याच्या प्रेमात पडले होते आणि तसं मी काही घाबरण्यासारखं असं नव्हतं पण त्यावेळेस तो मग मला बोलू लागला आणि आमची चांगली जवळची ओळख झाली. मी जिकडे राहते त्याच्याच आसपास तो राहत होता असं तो म्हटला. तर तो म्हटला की मग काय म्हणताय? मी म्हटलं की खरंच तुम्ही देखणे आहात. तुम्हाला कोणी मैत्रीण, गर्लफ्रेंड वगैरे आहे का? तो म्हटला, अजूनपर्यंत तरी कोणी नाही, मात्र जर माझ्याकडे कोण आली तर जास्त दिवस काही टिकत नाही. मी म्हटलं, का, असं काय करता? त्यावेळेस तो म्हटला की मला खूप सवय आहे, मला मैत्रीण झाली की मी लवकर तिच्या जवळ जातो आणि खूप प्रेम करतो. मला पाहिजे म्हणजे पाहिजेच ते, आणि ते नाही मिळाले तर प्रत्येकाचा मूड ऑफ होतो. मी तर हे पाहून ऐकून आश्चर्यचकितच वाटलं. मला पण तेच पाहिजे होतं. हाच काय असेल ते मला सुख देऊ शकतो. मग काय, आम्ही बोललो आणि तो म्हटला, येतीस का माझ्या रूमवरती? मी एकटाच राहतो, रात्रभर राहशील आणि सकाळी जाशील. त्यावेळेस माल मी म्हटलं की आलेली संधी नको सोडायला. आपल्याला पण तेच हवं होतं, कारण की परत ही संधी मला मिळणार नाही हे मला माहीत होतं. मी म्हटलं की हो, तुझा नंबर तरी दे. त्यावेळेस तो म्हटला हो. मी नंबर घेतला आणि मग आम्ही चाललो होतो. तो म्हटला, आता तर उशीर आहे, आपण ॲटोनं वगैरे जाऊया. तर मी म्हटलं बरं ठीक आहे. तो रिक्षा पाहिली आणि आम्ही दोघं गेलो. बाई गं, मी पहिल्यांदा त्याच्या घरी आले होते. खूपच श्रीमंत असल्यासारखं वाटत होतं. मला असाच श्रीमंत मित्र, बॉयफ्रेंड पाहिजे होता आणि तेच मला भेटलं होतं. मी पाहून आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस तो म्हटला की नेहमी मी इथे तसा एकटाच राहतो, बाकीचे दुसरा फ्लॅट आहे, माझी फॅमिली तिकडे राहते, मात्र ही नवीन आम्ही घर घेतलं आहे आणि काही दिवसांपासून मी एकटाच राहतो. मी तर खूपच आनंदी झाली होती. माझ्या चेहऱ्यावरून माझा आनंद स्पष्ट दिसत होता हे त्याने ओळखलं होतं. मग काय तुझं म्हणणं आहे? मी म्हटलं, खरंच तू खूपच श्रीमंत घराण्यातला आहे. त्याने मला जवळ घेतलं आणि म्हटला की आजपासून तू कायम माझी राहणार, पण मला हवं तेव्हा पाहिजे तेव्हा ते मिळालं पाहिजे. त्यावेळेस मी म्हटलं, मी फक्त तुझीच आहे. घरून मला फोन येत होते. मी म्हटलं, थांब, मला घरच्यांशी बोलू दे, नाहीतर काळजी करतील. त्यावेळेस मी सांगितलं की अहो, मी आहे व्यवस्थित, तुम्ही नका काळजी करू, मी सकाळपर्यंत येईन. त्यावेळेस घरातले म्हटले, बरं ठीक आहे. आणि मग काय, फोन ठेवला आणि तो म्हटला, तुला भूक लागली असेल. मी म्हटलं नाही. तो म्हटला, पण मला भूक लागली, काहीतरी बनवायला लागेल. त्यावेळेस मी म्हटलं, बाहेरून पार्सल मागवायला आता खूप उशीर झाला आहे. मी किचनमध्ये गेले आणि त्याच्यासाठी थोडासा नाश्ता बनवला. त्यावेळेस त्याला खूप आवडलं की माझा हा स्वभाव, माझी पर्सनॅलिटी त्याला खूप आवडली. तू किती काळजी घेतेस गं, आज पहिला दिवस आहे तरी. आम्ही दोघांनी खूप वेळ बोलून गप्पा मारल्या आणि मग नंतर बेडवर त्याने मला नेलं. त्याने मला जवळ घेतलं. तो म्हटला, आजपर्यंत मी खूप असं पाहिल्या, मात्र तुझ्यासारखी सुंदर मी पहिल्यांदाच पाहतोय. आज तुझ्यावर प्रेम मी रात्रभर करणार आहे आणि तू पण मला साथ दे. मी म्हटलं, हो रे माझ्या राजा, तू नको काळजी करू. बघ, तुला पण असा अनुभव कधीच कुणाकडून मिळाला नसेल. मी त्याला पूर्णपणे साथ देत होती आणि तो पण मला चांगलाच आता आनंद देऊ लागला होता. करण्याची पद्धत तरी त्याची निराळी नव्हती, कारण की त्याला ह्याच्यातील खूपच अनुभव आहे हे मी मात्र ओळखलं होतं. प्रेम करण्यासाठी फक्त एकमेकांची मनं जमली की सगळं काही व्यवस्थित होतं हे मला आज कळालं होतं. आणि मग काय, मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होती आणि तो पण मला पूर्णपणे साथ देत होता. त्या दिवशी आम्ही थांबलो नाही. रात्रभर खरं सुख काय असतं ते मला आज त्याने दाखवलं होतं. तिथून पुढे सकाळ झाली. रात्री तीन ते चार वेळा मी खूपच शांत झाले होते. मग सकाळी तो मला घेऊन आमच्या घरी आला आणि मला मी पण घरच्यांसोबत सगळ्यांशी त्याची ओळख करून दिली. माझा नवीन मित्र आहे. त्यावेळेस माझ्या शेजारच्या मैत्रिणी म्हटल्या की कुठून उगं भेटला असा देखना झार, काय मग रात्री काय झालं? त्यावेळेस मी त्यांना सगळा किस्सा सांगितला. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.